नंदुरबार तालुक्यातील धानोरा व कोठली गटात शिवसेनेचा झंझावात, अनेक माजी पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, पक्षात नवीन ऊर्जा. सविस्तर वृत्त असे की, आज धानोरा येथे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित भव्य मेळाव्यात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या मेळाव्यात पक्षाच्या ध्येयधोरणांवर विश्वास ठेवत धानोरा व कोठली गटातील अनेक माजी पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेची असलेली बांधिलकी आणि जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी पक्षाचे प्रयत्न या निमित्ताने अधोरेखित झाले. पक्षात नव्याने दाखल झालेल्या सर्वांचे शिवसेना नेत्यांनी मनःपूर्वक स्वागत केले. याप्रसंगी मान्यवरांनी पक्ष संघटन मजबूत करण्याचे, जनतेशी नाळ जपण्याचे आणि आगामी निवडणुकांमध्ये विजयाचा संकल्प बळकट करण्याचे आवाहन केले. मुख्य मार्गदर्शन विधान परिषद आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती श्री विक्रमसिंह वळवी, माननीय देवमन पवार, डॉक्टर सयाजीबापू मोरे या सर्व मान्यवरांनी कार्यकर्त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन देत संघटनात्मक बांधिलकी व विकासाच्या वाटचालीचा दृढ संकल्प व्यक्त केला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.